मग सिद्धापूरवाल्याने रेड्यात सोडला होता?
हा, रड्ड्यात सोडला होता बैल ती.
कुणाकडे होता?
कोणाकडे होता काय की तिने फिरवायला आणला होता बैल.
बरं, बैल कसा होता दिसाय?
हे लय देख ना बैल ती सुद्धा. आता मी तुमचा बैल नेलता लेंगऱ्यापासनं, सेम असाच, पण अवसान लय मोठं बैल आहे.
म्हणजे तुम्ही हां, त्या बैलाच्या आधी काय?
हा, आधी त्या बैलाच्या आधी, पण बैल इथलाच होता ती.
बरं बरं बरं. इथलाच.
हा, इथलाच बैल होता. आम्ही विचारलं ते काय तेवढं कशाला आपण चौकात फिरवायला आणला होता, मनोरला आणला होता.
मग नक्की कोणाचा होता आणि कोणी घेतला होता? कुठं फिरवायला आणला होता? यात्रे दिवशी?
हा, यात्रा भेटीला आणला होता.
हां हां हां.
काय बैल काय तो आणि शिंगण बैल लांबडा किती ना अवसान किती.
बरं.
शे आता मी शिवा ह्याच्यापासून नेलता का बैल, ह्याच्यापासून लेंगऱ्यापासून बैल सेम असाच, पण अवसान लय मोठं बैल, लय लय दांडगा बैल.
हां. दांडगं. कुठल्या बैलाचा होता काय?
ते कुठला होता कशाला आम्ही तरी चौकशी करतो, विचारलं बैल.
अवसानच होतं का देखना पण होता?
हा, देखना बी होता, देखना तसा शिंग तसंच.
बरं. मग तुम्ही नेलेल्या बैलाला उजवा होता काय?
हे याला सेम माठ हीच, पण बैल मोठा लय.
आणि ती गोष्ट तुमच्या बैलाच्या आधीची काय?
हे आधीची मला वाटतं ह्या बैलाच्या आधी पाच सहा वर्षाची गोष्ट आहे, लय दिवसाची गोष्ट आहे.
बरं बरं बरं. आणि मामा होनोरातनं खाली आल्यावर त्या शाळापाशी बघा एक जुना बैल आहे, ते कोणाचा होता?
कुठले
आता विकला वाटतं, लय जुना होता आणि धोतरवालाच माणूस आहे काळसर.
ती मठाच्या पुढं आल्यावर काय ती नरळे होतं, नरळे नरळे
हां हां, नरळे. ती बैल कोणा बैलाचा होता?
ती कोणाच्या बैलाचा बैल होता काय आपल्या आठवणीत नाही.
हां,
ती बैल असला तर बा बोबलच त्या ह्याच्या बैलाचा असेल, हेंचकीर तानापाचा बैलाचा असेल.
हिंचकेरी तानाप मामा, बरोबर.
हां,
ती बैल बघितला होता हिंचकेरी तानाप मामाचा,
हे बघितलं होतं. पहिला बैल बी लय भारी होता तानापाशी, त्याच्यावर बैल तसं झालं नाही तानापाकडे पुन्हा नादच बंद.
म्हणून नादच बंद केला.
काय बैल.
मामा जुन्या माणस
आणि त्या वक्ताला एक बैल होती बघा, दोन काळे वाढला आणि ही हिंचकेऱ्याचा बैल.
दोन.
काय बैल आहे जे आयला का
जुन्या व काळातली माणसानी का नाही मामा, डोक्यात वस्तू नाही बसली म्हणून नाद बंद केलं.
केलेत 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 केलेत.
आणि आता नावं कशाला ठेवायची म्हणून आपल्या घरी रामराम
राम राम.
राम राम ते बरं,
हे केलंय.
हे खरं आहे.
आता आमच्यात पण पहिल्यापासून बैल असायचा, पण आमच्या वडिलाला डोक्याला लागेल तसा बैल गावना.
हां.
नाही कसं आहे,
उग म्हणाय समाधानासाठी जायचं, बरं आहे चांगलं आहे म्हणायचं.
हां. नाही.
केलं तर एक रेकॉर्डच केलं पाहिजे, नाहीतर ही मधल्या उगं मधल्या ह्याच्यात घालून चालत नाही, त्याचा फायदा बी होत नाही.
हां हां हां.
तुम्हाला सांगतो, मी शेटपळ्यात एक बैल आणला होता दीपक पाटलाचा, त्यानं रेकॉर्डच केलं होतं बरं का.
कुठलं शेटफळ?
करगणीकडे शेटपळ नाही का, काय बैला रेकॉर्ड केलं त्याच्या आईला.
हां हां. बरं.
आठ आठ नऊ नऊ बया बैलला गया टेम्पो एक जावच तरी एक
मामा त्यावेळेला आठ आठ नऊ नऊ गाय लागायच्या.
हे लागत होती बैलला.
हां.
कर तुम्हाला खरं सांगतो, बैल महागारी वाढला तर एकदा लागून दोनदा आणि फूट वरच्यावर बैल लागायचा, तो इतका कडू मस्तीचा बैल.
बरं.
पर बैल भिवून ऐकला मी आपण, मारायची वाट या लागलं, मोरणं मारून जर घेणार ना बैल असा खोड करतो तर बैल गैला लावताना गड्याला तडाखा देऊन पाडतो मागल्या पाया, गैवर असताना हा मागच्या पायात अशा खोडी होती त्या बैलाला.
हां. मागच्या पायान अशा खोडी होत्या बैलांना. हां.
घेऊन घेऊन
लात लागलेली सुद्धा कळायला ऐकच करायला लागायची. इतकं कडू लात कसं हाणतो तर का ते कळूच देत नव्हतं.
हं.
मग मला करायला म्हणून मी लागतंय तर काय म्हणून मी त्याला दुसऱ्याला बैल ते चव्हाण एक माझ्या नव्हतं का, त्या चव्हाणला लावायला लावलं. चढलं दांडीला हात लावला का तडाखा द्यायचा पहिला वर असताना कुठं बिहलो ती गडी म्हणला दोघं त्याला ठोलताच रोज हजेरी मिळाला.
हं. नाही.
बापू बैल जगू देत नाही म्हणला, आपण मोरणं मारून घेणं म्हणताना हे कोड चालू जर एखादी तडाखा जर बसला तर म्हटलं आपली हाडं सुद्धा राहत नाही.
नाही. नाही नाही.
आणि ती बैल मी एकीकडे झाडाला बांधतो.
नाही.
कुठल्या बैलाचा बैल होता?
आणि ती कुठल्या तकडल्या बैलाच होतो काय वापर लय नागासारखं कडू ती उटकीवाल्याला त्याला बघा आपण.
उटकीवाल्याला.
हां, अरे तेले आहेत बघा, तेले तेले.
नाव कोण आहे? तेली. ते सिद्धप्प मामाच्या त्या मा मग का हुक्कीत दिला?
हां हां त्यांच्या पाहुण्यातलंच आहे. हां त्यांच्या पाहुण्यातलंच आहे.
नाही, देताना बैल कोणाकडे दिला ते?
बरं सांगून दिला मी बैल.
असं आहे.
अशी खोड आहे, तू गुरं किती बी काढ पण बैलला खोड वाईट आहे, एक
हां,
होय.
तर मारतोय नाही तर बैल लाथ हाणतो.
म्हणजे कोणा बैलाचा होता?
कुठलं त्या शेत दीपक पाटला कुठल्या बैलाला होतं कर्नाटक तर कसं शेटपळ दीपक पाटील हो, करगण पे शेटपळ नाही का लांड्याला काय, हां आटपाडी शेटफळ
दीपक पाटील कोण? हां हाय हाय, आटपाडी शेटफळ. हां, दीपक पाटील जुना ओळवाला आहे का?
दीपक पाटील, हा जुना वळवा.
मामा तुम्ही किती वर्षापासून आहे ह्याच्यात?
आता तुम्हाला सांग का, आमच्या म्हाताऱ्याची एक डोई गेली, हां
लय वर्ष झाले. पहिल्यापासून ओळख.
म्हणजे आजोबाची.
वडिलाची,
हां,
वडिलाची.
आणि आमची बी आता ह्या जवळजवळ म्हणजे एका आता साठ बरोबर वय झालं या
होय.
बरं.
<laughs>
मग त्या रेड्ड्याच्या लेंगऱ्याकडनं बैल घेतल्यावर परत त्या बैलाचा बैल घ्यावा किंवा हुडका वाटलं नव्हतं?
ना हुडकलं त्याचा बैलच मिळाला ना.
नाही.
नाही.
तुम्हाला सांगतो काय केलं, ही बैल गोराला कमी आल्यावर मला माणिगाव ज्या मेजर पशी एक बैल भारा मिळाला
बर.
आणि दरात बी मिळाला. मग आता गुरु काढणार, गुरु माघारी चालली, बरं ते काय त्या टाकेचा नव्हता.
नाही.
हां.
मग ते एक वरिष्ठ होला आणि दोन्ही बैल लांगरा लहान लागलो, बैल छत्तीस लांगरा तासात चालून करू बैल छत्तीस बारीक
नाही. नाही.
अरे तुझ्या
आणि पै बैल असा पाय टाकायला मग म्हणा तिरपा उमदीत ती बैल ऐकला.
तेरपा
पुन्हा जाऊन अंदा ढोल्याकन बैल आणला आष्ट्यातनं आष्टा, ती बैल चांगला बरं का,
आष्टा ना.
नाही.
पण बेण्याला लय खोटं, पिल्ली पडायला पडायला मी बैल ऐकला बा.
नाही. नाही.
पण बैल काय आयला माणसं अशी गार्डन जत्रेत नेलं तर उभा राहायसारखं आणि मध्ये हळ्या देत उभारणार पण मारणार कोणाला नाही.
नाही.
पिलू कसलं पडलं पाहिजे मामा?
आयला पिल्लू पाय तसंच असावं, तोंड तसंच असावं, बट्टा पडून सगळी बट्टीलाच पडायची.
नाही.
पडू द्या बट्टा, पण रच शरीर रचना तर.
हे पिल्ली घट पडत होती शरीराला पडत होती, पण बट्ट सगळं बघा पाठीवर तर डबल बावर गळ्याचे प्यातर गांड सोडले तर मग आता कसा शेवटी
हां,
नाही.
बट्टा ही सगळ्यात बेकार
बट्टा म्हणलं की मार्केटला मार खाते.
मार खात. वासरा अशी लांबडी तशी पडायची पर आणि नक्की पांढरी बळींकी सारखी नसावं बट्टा मार खाते मार्केटला नाही.
बट्टा असावा का नसावा मामा? हां हां.
वाट दाखवाय जागा जा दिसला का नाही, आज दहा हजाराचा माल पाच हजार
हं. आणि ते खुडून काढायच्यात ना.
काय बट्टा कसा काढायचा?
नाही, ती गोष्ट पण समाजातनं खुडून काढायची.
अजून एखाद्या बारीन शिंग जरा वाकडं चाललं तर त्याला सरळ करायचं, त्या ती खोडून काढायची गोष्ट आहे.
होय. होय. हं, शंभर टक्के.
बट्टा भोवर पाय वाकडा असलं त्याला काय करायला येत नाही, करायला येत
खरं आहे, खरं.
बरं, आम्ही आता उद्या काय नाही, परवा दिवशी येतोय.
बघा एवढी शिंग.
हां.
हं.